श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याला शब्द समजतो तो वेळही पाळतो. जेव्हा कुणी तुमच्याकडे येऊन काही मदतीसाठी प्रार्थना करतो तेव्हा ती ऐकून त्याला मदत करण्याचे जर तुम्ही सामर्थ्य दाखवत असाल, पुढाकार घेत असाल तर देवही तुम्हाला इतके देईल की तुम्हाला कधीही काहीही कमतरता उरणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कित्येकदा मदत करूनही या जगात जीवन जगणे सोपे नाही. कुणी कुणाला कित्येकदा काही चांगले कर्म करूनही नावे ठेवत असतात. त्याकडे तुम्ही लक्ष न पुरवता पुढे जाण्याचा एक प्रयत्न करा आणि चांगले कर्म कधीही सोडू नका आणि वाईटाची साथ कधीही धरू नका. जेव्हा तुम्हाला काहीतरी वाईट तुमच्याजवळ येत आहे असे वाटत असेल तेव्हा त्या ठिकाणाहून लांब कसे जायचे याचे ज्ञानही मी तुम्हाला दिले आहे. त्याचा वापर करा आणि त्या ठिकाणाहून दूर राहा ज्या ठिकाणी कुणाची निंदा, कुणाची नालस्ती केल्या जात असेल. स्वामी म्हणतात, बाळा, लोक पाठिंबा कमी देतात, पण कधीकधी नावाची बदनामी करायची वेळ येते तेव्हा खुलेआम कुणावरही काहीही आरोप करण्याला मागे पुढे पाहत नाहीत. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही कुणी आपल्या स्वतःच्या मनाने आणि स्वतःच्या तोंडाने खूप काही स्वतःचीच स्तुती करून मोठा होत नाही, तर त्याचे कर्मच त्याला मोठे बनवतात. तेव्हा आपल्या कर्मात अधिक लक्ष पुरवा, कारण जेव्हा तुम्ही ते कर्म कराल तेव्हा आप सुख वळणारे तुमच्याकडे वळतील आणि तुम्हाला योग्य तो सन्मानही प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, कधी कधी खूप काही कष्ट करून जेव्हा तुमचे नशीब चमकू लागते तेव्हा ती चमक काही लोकांच्या डोळ्यात देखील खुपू लागते. ते तेच लोक आहेत जे तुमचा विरोध करतात. अन्यथा कुणाच्याही डोळ्यात तुमची ती प्रतिष्ठा, तुमचे मिळवलेले साम्राज्य आणि तुम्हाला मिळालेले यश पाहून कुणाचेही मन दुखत नाही, कारण ते अगदी साध्या भावाने तुमच्याकडे पाहतात. पण जे तुमचा निरंतर विरोध करू इच्छितात, तुमच्याकडे द्वेष दृष्टीने पाहू इच्छितात, ते तुमचे सोबत राहूनही तुमच्यातच शत्रुता निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्याशी गोड तर बोलतात, पण ते फक्त वर वर दिखाव्या इतकेच.
स्वामी म्हणतात, बाळा, या जगाचा नियम आहे. या जगाला पेरलेलं, कष्ट केलेलं दिसत नाही, पण उगवलेलं मात्र सहज दिसतं. तेव्हा सावधान. अशा काही लोकांपासून तुला मी आज सावध करू इच्छितो, ज्यामुळे तुझ्या मनातील ते ताणतणाव नाहीसे करणारे माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकायला घेशील त्या क्षणापासून अमर्याद आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊ लागतील, कारण मी तुझ्यावर भरपूर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आज आलो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी काही गोष्टी ठोकरीने तुटून पडतात, कारण त्या वस्तू असतात, पण यश मात्र आणि तुमचे कर्म मात्र कितीही ठोकर कुणी मारू देत, पण ते तुटणारे नसते. तुम्हाला मिळणारे यश हे काही कुणी तोडून जरी तोडण्याचा प्रयत्न केला तरी ते तुटत नाही. कोणी तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला तरी ते तुमच्याजवळून दूर होत नाही, कारण तुम्ही त्यासाठी केलेले कष्ट आणि तुम्ही केलेला त्यासाठी प्रयत्न तुम्हाला मोठे यश प्रदान करणारा असतो. बाळा, लक्षात घे की तुम्ही जेव्हा ते कर्म करू लागता आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवू लागता तेव्हा तुमच्यासाठी अनेक प्रश्न सुटू लागतात. जेव्हा तुम्ही आपल्या कर्मात मन लावून ती प्रतिष्ठा, ते सुख, ते वैभव प्राप्त करण्याच्या मार्गात जाता तेव्हा अनेक अडचणी तुमच्यासमोर येऊन उभ्या राहतात, पण त्या सर्व समस्यांचे निराकरण भगवंत तुमच्यासोबत राहून करून देत आहे आणि तुम्हाला पुढे जाण्याचा मार्गही दाखवत आहे. यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला असे वाटत असेल की हे यश कोणीतरी माझ्याकडून लुबाडून घेत आहे, तर तो तुमचा नुसतं भ्रम आहे, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत असताना तुमचे यशाचे दरवाजे कुणीही बंद करू शकत नाही, कारण ते फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी देवाने उघडलेले तुमच्यासाठी आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होत असतात. स्वामी म्हणतात, बाळा, इतरांकडून अपेक्षा करणे सोडून दे आणि आपल्या स्वतःवर आणि आपल्या दैवावर विश्वास ठेव. तुझे देव कधीही तुला धोका मिळू देणार नाही, तुझा भरोसा तोडणार नाही. तू ज्या ज्या क्षणाला देवापर्यंत येशील तेव्हा देव तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वादही तुला देतील.
मला माहीत आहे काही लोक तुझ्या उण्यावर आहेत. तुझी खूप काही प्रगती पाहून त्यांच्या मनात खूप काही कलह निर्माण होतात, जे तुला मागे खेचू इच्छितात. पण त्या सर्व काही ठिकाणाहून मी तुझे संरक्षण करणार आहे, कारण मी तुझा देव आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवू शकतोस, कारण तुझा देव महान आहे हे तुला माहीत आहे. तुझ्यासाठी काहीही कठीण नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा सर्व काही काळ संपून जाणार आहे, कारण तो कठीण काळ संपवणारे आशीर्वाद मीच तुझा देव तुझ्या मार्गात पाठवत आहे. विचार करणे थांबव आणि कृतीकडे लक्ष पुरव, कारण तुझा देव तुझ्या समोर आहे. तू जे काही मागत आहेस ते तुला लवकरच देण्यात येईल. तुझे यश तुझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि मागील काळात तू जो काही संघर्ष केला आहेस त्याचे फळ प्राप्तीची वेळ आता जवळच आली आहे. निराशा तुझ्या पदरात कधीही मी येऊ देणार नाही, कारण तुझा देव तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे काही विरोधक, तुझे काही शत्रुत्व करणारे तुझ्यापासून आता लांब होण्याच्या स्थितीत आहेत, कारण त्यांना हे समजून चुकले आहे की तुझा विरोध करून त्यांना काहीही प्राप्त होणार नाही. ते आजपर्यंत तुझा विरोध करत आले आहेत आणि तुला खूप काही दुखावले आहे. त्यांनी अशा ठिकाणी तुला वेदना दिल्या आहेत जे तू कुणाजवळही माझ्या व्यतिरिक्त सांगू शकत नाहीस. बाळा, ते सर्व काही मला माहीत आहे. जे कोणी असे शत्रुत्व करतात ते कधीही मोठा विजय प्राप्त करत नाही. जे इतरांच्या कार्यात खूप काही विघ्न आणतात त्यांना कधीही मोठे यश प्राप्त होत नाही. विश्वास ठेव की आता त्यांच्यावर माझी नजर गेली आहे. त्यांनी केलेल्या कृत्यांचे पापकर्म त्यांना भोगून द्यावेच लागेल, कारण देवाजवळ आहे तो तुमच्यासाठी न्याय आणि तो न्याय होण्याची अवस्था आता जवळच येणार आहे. निश्चिंत राहून तुम्ही आता तुमच्या कर्मात मन लावावे, कारण आता इथून पुढे तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे दैवी स्वरूपात येत आहेत. काही चमत्कारही तुम्ही तुमच्या आयुष्यात जे आजपर्यंत अनुभवलेले नाही ते देखील तुमच्या वाट्याला आता येणार आहेत. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरादारात प्राप्त होऊन तुमची सुख समृद्धी वाढवणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. आर्थिक संपन्नतेसाठी तू जे काही प्रयत्न रात्रंदिवस करत आहेस त्यात तुला मोठे यश प्राप्त होणार आहे.
विसरू नकोस की तुझा देव तुझ्या सोबत आहे. प्रत्येक क्षणाला तू जेव्हा देवाचे नाव घेतोस, ज्या प्रत्येक कार्या अगोदर तू देवाचे स्मरण करतोस, तेव्हा तुझ्या प्रत्येक कार्यात मी माझा आशीर्वाद देत असतो. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी तुझे विरोधक आजपर्यंत निवांत जीवन जगत होते, तुझा विरोध करून ते त्यांच्या आयुष्यात मग्न आहेत. तुला वेदना देऊन, तुला दुःख देऊन त्यांना काय मिळवायचे होते हे त्यांनाच ठाऊक होते. पण आता इथून पुढे त्यांचे ते सर्व काही केलेले त्यांच्या पुढे येणार आहे. त्यांना याची परतफेड करावी लागणार आहे. जेव्हा देवाचा न्याय होतो तेव्हा मोठमोठे संकट देखील तुमच्याजवळ येऊ शकत नाही, तर मग हे शत्रू तुमचे काय बिघडवू शकणार? बाळा, तुझ्या वेदना, तुझे दुःख आणि तुझ्या यातना ज्या काही मनाला होत आहेत ते मी पाहत आहे. पण यातून तुला दूर करणारे आशीर्वादही मीच तुला प्रदान करून त्या मार्गातून काढून तुला अशा ठिकाणी पोहोचवणार आहे जिथे तुला काही त्रासदायक लोक नसतील, नाते नसतील आणि तुझ्यासाठी फक्त आनंद आणि आनंदाचे क्षण असतील. तू तुझ्या कुटुंबासह अगदी आनंदासह राहशील. बाळा, मला माहीत आहे तुला मनाला खूप काही वेदना झाल्या आहेत, पण आजचा हा संदेश तुझ्या मनातील वेदना, दुःख कमी करणारा आहे. तुला त्यांना शिक्षा द्यायची असेल तर तू माझ्याकडे प्रार्थना कर, कारण देव तुझ्या शत्रूंना तुझ्या जीवनातून काढून टाकू इच्छितात. तू जर त्यासाठी माझी प्रार्थना करत असशील तर मी ती नक्की पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देईल. बाळा, तुझे मन ज्यांनी कोणी दुखवले आहे त्यांच्यावर आता देवांची कृपादृष्टी कधीही होणार नाही, कारण त्यांनी ते पाप करून खूप काही इतरांचे मन दुखावले आहे. त्यांनी कुणालाही वेदना दिल्या असतील तर त्यांना त्याचे प्रायश्चित्त घ्यावे लागेल, कारण दुसऱ्याचे मन दुखावणाऱ्यांना कधीही सुखाचे दिवस येत नाही. सुखाचे स्वामी म्हणतात, बाळा, कर्माचा फेरा हा कुणालाही चुकलेला नाही. तो जर त्यासाठीच न्याय करणारा देव तुमच्या पुढे आला आहे. तुम्ही आता निश्चिंत असावे, पण तुम्ही देखील कुणाचेही मन दुखावल्या जाणार नाही याची काळजी घेत असाल तर मी तुमच्यासाठी असे द्वार उघडेल ज्यातून तुम्हाला आनंद, सुख, समाधान आणि नित्य तुमची प्रगती होत राहील. कधीही लक्षात घ्या, जर कुणी कुणाच्या कर्मात चुकत असेल तर त्यांना योग्य मार्ग दाखवणे हे तुमचे कर्म समजा आणि जर कुणी तुमच्यासोबत वाईट वागत असेल तर त्यांना माफ करणेही तुमच्याच हाती आहे. तुम्ही जर म्हणत असाल की तुमच्या शत्रूंना ती माफी द्यावी तर मी ती नक्की देईल आणि तुम्ही जर म्हणत असाल की त्यांना क्षमा करावी, कारण ते तुमचेच एखादे नाते असू शकतात, तुमचे मित्र असू शकतात. जर तुमच्या मनात त्यांच्याबद्दल दयाभावना जागृत असेल आणि तुमच्या मनात ते दैवाचे आशीर्वादही असतील तर तुम्ही हे ठरवू शकता, कारण तुम्ही तुमचे विचार करण्यासाठी स्वतंत्र आहात. तुम्ही देवाकडे प्रार्थना करून ते सर्व काही मागू शकता. त्यांच्या चुका देव माफ करणार नाही, पण जर तुम्ही प्रार्थना केली तर मी ते देखील तुमच्यासाठी करीन, यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, देव करतात ते निरंतर न्याय, पण न्याय करताना तुम्ही जे काही मागत असता त्याचाही विचार देवाकडे आहे. जर तुम्ही तुमच्या शत्रूंना माफी देत असाल, तुमचे मन मोठे आणि उदार असेल, तुमच्या मनात प्रेम भावना असेल, तुमच्या मनात शत्रुत्व भावना नसेल तर तुम्ही ती माफी त्यांना देऊ शकता आणि देव देखील त्यांना माफ करतील. जर तुझ्या मनात द्वेष, राग, मत्सर नसेल तर तू हे नक्की करशील. बाळा, कधीकधी काही वाईटापासून दूर राहणे हे सर्वोत्तम आहे. तुझ्या प्रगतीसाठी तुझी दिशा निश्चित आहे, त्या मार्गावर पुढे चालत राहा. तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित होण्यासाठी मी काही योजना केली आहे, ती लवकरच तुझ्यासाठी कार्यान्वित होणार आहे. बाळा, तुझ्या मनातील ते सर्व काही पूर्ण होणारे आशीर्वाद आणि मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. निश्चिंत राहा आणि सर्व काही चांगलं होताना पहा, अनुभव घे, कारण तुझा देव आज तुझ्यापुढे उपस्थित आहे, ते तुला आशीर्वाद देण्यासाठी, तुला भरभराट देण्यासाठी. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. स्वामी तुम्हाला प्रश्न करत आहेत की तुमच्या शत्रूंना तुम्हाला माफी द्यायची की त्यांना तसेच कर्म भोगू द्यायचे, हे तुम्ही तुमचे ठरवायचे. स्वामी माऊली आशीर्वादासह तुमच्यापर्यंत आले आहेत.
स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक इच्छा जाणतात, त्यावर तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत आले आहेत. हा आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करा. ज्याचे मन हारले आहे, ज्यांना कुणाला खूप काही त्रास आहे त्यांच्यापर्यंत हा संदेश नक्की पाठवा, नक्की शेअर करा. तुमचेही पुण्यात अधिक भर पडेल. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे याचा अनुभव तुम्हाला हा संदेश ऐकतानाच येईल आणि आशीर्वादही प्राप्त होतील. स्वामींचे जे कोणी श्री स्वामी समर्थ जप करतात त्यांना कधीही अंधारातून चालावे लागत नाही. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत असल्याचा अनुभव त्यांना वारंवार येऊ लागतो. जे कोणी स्वामी नामात आहेत, भगवंताच्या प्रेमात भगवंताचे स्मरण करत आहेत त्यांना कुठलीही कमतरता भासणार नाही. या संदेशाला लाईक करून शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने परिपूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.